प्रसाद लाड म्हणाले, तुमच्यासाठी लिफ्ट खाली करतो. ठाकरे म्हणाले, आमचा पक्षच खाली केला. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्ताने ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आज विधानभवनात गेले. अर्थसंकल्पीय अधिवेशन असल्याने राज्यभरातील लोकप्रतिनिधी आज विधानभवनात दाखल झाले. त्यामुळे विविध पक्षांचे आमदार एकमेकांना भेटतात, त्यांच्या भेटीगाठी होतात. पुढे याच भेटीगाठीचं रूपांतर मैत्रीत होतं. मग कधीही मैत्री सत्ताधारी पक्षांमध्ये आमदारांमध्ये असते किंवा सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील आमदारांमध्ये होते. राज्याच्या राजकारणाला एक संस्कृती आहे असं मानलं जातं. त्यामुळे महाराष्ट्रातील विविध पक्षातील नेते समोरासमोर आल्यावर एकमेकांसोबत खेळीमेळीने वागतात. हे नेते हसत हसत एकमेकांवर मिश्किल टोमणे लगावतात किंवा कधीकधी हसत हसत खोचक टोले देखील लगावतात. असाच काहीसा प्रकार आज विधानभवनात बघायला मिळाला. संबंधित प्रकार कॅमेऱ्यात अचूकपणे कैद झालाय. विधान परिषदेच्या सभागृहातून बाहेर येताना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची आज अचानक लिफ्टच्या शेजारी भाजप आमदार प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांची भेट झाली. त्यावेळी ठाकरेंसाठी संपूर्ण लिफ्ट खाली करू असं प्रसाद लाड म्हणाले. त्यावर ठाकरेंनी आमचा सर्व पक्षच खाली केला असा खोचक टोला लगावला. यावेळी उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. Bureau report, S B N Marathi, Mumbai.
वर चालले, वर वर चालले.
ऑफिसला.